आमच्या लहानपणीची एक सुंदर मराठी कविता आपल्यापुढे सादर करत आहे. वन सर्व सुगंधित झाले, मन माझे मोहुनी गेले. कितीतरी कितीतरी मी सारे वन हुडकिले, फुल कोठे न कळे फुलले. मज तरी मज तरी स्वर्गात दिव्य वृक्षास बहर ये खास. असे कल्पिले असे कल्पिले, मन माझे मोहुनी गेले. कितीतरी कितीतरी परी फिरता फिरता दिसले, फुल दगडाआड लपाले. लहानसे लहानसे दिसण्यात फार ते साधे, परी आमोदे. जगामध्ये पहिले जगामध्ये पहिले, मन माझे मोहुनी गेले. कितीतरी कितीतरी मी प्रेमे वदलो त्यासी, का येथे दडुनी बससी. प्रिय फुला प्रिय फुला, तू गडे फुलांची राणी, तुला गे कोणी. राणी धाडिले राणी धाडिले, मन माझे मोहुनी गेले. कितीतरी कितीतरी ते लाजत लाजत सुमन, मज म्हणे थोडके हसून. निवडले प्रभूचे स्थान रम्य उद्यान. तेच मज झाले तेच मज झाले, मन माझे मोहुनी गेले. कितीतरी कितीतरी.